काही वेळा आपण वस्तूंना निर्जीव समजतो, पण काही वस्तूंमध्ये मागच्या जन्माचे किंवा कोणाचे तरी अर्धवट राहिलेले आत्मे अडकलेले असतात. आपण त्यांना खेळणी समजून घरात आणतो, पण त्यांना मात्र आपलं शरीर हवं असतं. आजची ही कथा राहुल नावाच्या एका तरुणाची आहे, ज्याने घूमघाट येथील एका जुन्या बंगल्यात पाऊल ठेवलं आणि त्याचं आयुष्यच बदलून गेलं. राहुलने Nishabd Villa हा बंगला विकत घेतला तेव्हा त्याला तिथे शांतता हवी होती, पण त्या शांततेत एक गूढ दडलेलं होतं. पहिल्याच दिवशी कपाटाच्या कोपऱ्यात त्याला ती पांढरी बाहुली सापडली. तिचे डोळे पांढऱ्या मण्यासारखे होते, जणू ती राहुलच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे. राहुलने तिला टेबलावर ठेवलं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी ती बाहुली बेडच्या खाली सापडली. राहुलला वाटलं कदाचित वारं असेल, पण वारं कपाटातून बाहुली बाहेर कसं काढू शकतं? दुसऱ्या दिवशी थरार वाढला. राहुल जेव्हा कामावरून परतला तेव्हा त्याने पाहिलं की त्या बाहुलीने राहुलचा आवडता पांढरा शर्ट घातला होता. तिचे हातपाय कालपेक्षा थोडे लांब झाले होते आणि तिचे कापडी हात आता मानवी त्वचेसारखे भासू लागले होते. राहुलने भीतीपोटी तिला कपाटात कोंडून कुलूप लावलं, पण रात्री तीन वाजता त्याला सुई आणि दोरा चालवल्यासारखा खच खच असा आवाज ऐकू येऊ लागला. रात्री राहुलला जाग आली तेव्हा त्याला श्वास घेता येत नव्हता. जणू कोणीतरी त्याच्या छातीवर बसलं होतं. त्याने डोळे उघडले तर ती बाहुली त्याच्या तोंडावर बसली होती. तिच्या हातात एक मोठी सुई होती. राहुलने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे ओठ हालचाल करत नव्हते. त्याला जाणवलं की कोणीतरी त्याचे ओठ आणि त्वचा अदृश्य सुईने शिवत आहे. त्याच्या शरीरातून रक्त नाही तर पांढरा कापूस बाहेर येत होता. सकाळी जेव्हा आरशात पाहिलं तेव्हा राहुल हादरून गेला. आरशात राहुल दिसत नव्हता, तर ती पांढरी बाहुली उभी होती आणि राहुल आता कापसाचा होऊन बेडवर पडला होता. पण कथेचा शेवट इथेच नाही आहे. आता जो हा व्हिडिओ बनवतोय आणि जो तुमच्याशी बोलतोय तो मी राहुल नाही आहे. मी ती पांढरी बाहुली आहे जिने राहुलचं शरीर चोरलंय. मला आता नवीन शरीराची गरज आहे आणि म्हणूनच मी ही कथा तुमच्यापर्यंत पोचवली आहे. मित्रांनो, हा अनुभव ऐकल्यानंतर तुमच्या घराचा दरवाजा एकदा चेक करा. बाहेर कोणीतरी एक पांढरी बाहुली ठेवून गेलाय का? जर असेल तर तिला घरात घेऊ नका.
कारण कदाचित पुढची कथा तुमच्याबद्दल असेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भयानक अनुभवांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ऐकत रहा Telling Tales.